चला, मी सर्विंगची तयारी प्लेट घेऊन येतो, तोपर्यंत ओल्या नारळाचा किस तयार ठेव.
दिसतंय. ओल्या नारळाचं किस. हे करावं लागतं माझ्या सगळ्या फॉलोअर्सला. हॅलो, नमस्कार, प्रणाम, कसे आहात? नारळ आपण ओलं केलंय, आता आपण याला किसू. आणि विष्णू काकाची अशी वेगळे वेगळे टिप्पणी असतात कधी कधी की हे मी असं किस कधी खाल्लं नाही. हे आपण भातावर टाकलं तर एक असं युनिक टेस्ट त्याला येते. हे गार्निशिंग करता असतं की टेस्ट करता असतं?
हे काय केलं तू हे?
ओल्या खोबऱ्याचं किस आहे ना?
ओलं नारळ म्हणजे, अरे बाळा, ओलं नारळ म्हणजे नारळ ओलं करून नाही आणायचं.
ओलं
हे जे वाचतं पाणी, हे ओलं नारळ म्हणतात. आणि एक सुकं असतं, त्याच्यामध्ये पाणी बिणी नसतं. आणि ओलं करून आणलं म्हणजे ओलं नारळ नसतं. आणि किस म्हणजे हा नाही, ह्याच्या आतमधला नारळाचा किस असतो भैताड.
अच्छा, आता शिकलो मी, आता कळलं मला.
कळलं ना?
हा.